नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. सध्या सर्वत्र वारीचा उत्साह पाहायला मिळतोय. पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी अवघ्या राज्यातूनच नाही तर देशभरात वैष्णवांचा मेळा पंढरपूरकडे पायी वारी घेऊन चालला. या वारकऱ्यांच्या सेवेसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अहमदनगरचे खासदार निलेश लंके हे रस्त्यावर उतरले. खासदार निलेश लंके यांच्याकडून वारकऱ्यांसाठी पाण्याच्या बाटल्या, महाप्रसादाचं वाटप केलं जात आहे. दरवर्षी निलेश लंके ही सेवा देत असतात. मागील दोन दिवसांपासून खासदार निलेश लंके हे परिते या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा करत असून स्वतः गाडीतून पाण्याचे बॉक्स काढण्यापासून ते परिसरात कोणत्याही प्रकारे अस्वच्छता होणार नाही याची काळजी खासदार निलेश लंके घेत आहेत. खरं तर पंढरीकडे पायी येणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करून खासदार निलेश लंके पंढरीच्या पांडुरंगाचीच मनोभावे आराधना करत असल्याचं दिसून येत आहे. आतापर्यंत निलेश लंके यांच्या माध्यमातून रोज हजारो पाण्याच्या बाटल्या देण्यात आल्या, तर वारकऱ्यांसाठी दररोज महाप्रसाद देखील दिला जातोय. ही सेवा मागील दोन दिवसांपासून सुरू असून पुढेही एकादशीपर्यंत दिवस ही सेवा अविरतपणे सुरू राहणार आहे.
लंके साहेब, आपण स्वतः या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा बजावत आहात, काय उपक्रम राबवत आहात?
वर्षात एकदा महाराष्ट्रातील तमाम भोळे भाबडे भक्तगण आपल्या पांडुरंगाच्या भेटीला जात असतात. असंख्य हजार हजार किलोमीटर भाविक त्या रस्त्याने जात असतात. त्याची कुठेतरी आपण सेवा केली पाहिजे. या हेतूने आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक नाश्त्याची व्यवस्था केली, एक वैद्यकीय कक्ष ठेवला. त्यामध्ये नाश्त्यामध्ये चहा असो, वडापाव असो, भजेपाव असो, प्रत्येकाची बिस्लरीची बाटली असो, बिस्किट असो आणि वैद्यकीय कक्षामध्ये आमचे दहा अकरा डॉक्टर त्या ठिकाणी काम करतात.
बिस्किट.
म्हणजे एखादा जर एखादा भक्त एकदम थकला तर त्याचे हातपाय सुद्धा दाबून देण्याचं काम आमच्या या ठिकाणी प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते करत असतात. हे आमचं कर्तव्य आहे, कारण पंढरीच्या पांडुरंगाला भेटीला येणारा भक्त हा एकदम भोळा भाबडा भक्त असतो. त्यामुळे त्या भक्तांची सेवा करणे हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे, ते आपण पार पाडलं पाहिजे.
साहेब, आपण या ठिकाणी स्वतः काम करत आहात आणि वारकऱ्यांची सेवा बजावत आहात. एक खासदार, एक लोक लोकप्रतिनिधी जनमानसात मिसळून काम करत आहात. साधारण इतर जे लोकप्रतिनिधी आहेत ते असे काम करताना दिसत आहेत, काय आपल्या भावना आहेत?
पंढरीच्या वाटेवर येणारा कोण खासदार आहे का कोण आमदार हा महत्त्वाचा नाही, तो आपल्या पांडुरंगाचा भक्त असतो. त्यांनी भक्ताप्रमाणेच काम केलं पाहिजे. राजकारणामध्ये बऱ्याच पुढाऱ्यांना व्याख्याच माहीत नसती. लोकप्रतिनिधी याचा अर्थ तो जनतेचा सेवक असतो, त्यांनी जनतेची सेवा केली पाहिजे. त्यामुळं मला या पद्धतीने मी सेवा करण्याचं काम करतो, मी वेगळं काही करत नाही. मी सेवक आहे, मी माझ्या मतदारसंघातला सेवक आहे आणि या ठिकाणी पांडुरंगाचा एक भक्त आहे, त्यामुळे मी माझ्या भक्तांची सेवा करतो. मी हे आमदार खासदार कोण नाही इथं.
साहेब, आपण कोविडच्या काळात देखील न भीता कोविड सेंटरमध्ये जात होता आणि लोकांची सेवा करत होता.
काय सांगाल आणि आत्ता वारकऱ्यांची सेवा करताय?
कोविडमध्ये अशी परिस्थिती होती की ही सृष्टीच राहती का नाही अशी परिस्थिती होती. त्यावेळेस रक्ताचे नाते एकमेकाला विसरले. त्यावेळेस मी प्रत्येकात मी देव पाहिला, प्रत्येकात पांडुरंग पाहिला आणि त्या माझ्या पांडुरंगाची सेवा करण्याचं काम मी त्या कोविडच्या कालखंडामध्ये केलं. म्हणून तेहतीस हजार लोकांना उपचार देऊ शकलो आणि तेहतीस हजार लोक एक सुद्धा डेथ नाही झाली. सगळ्यांना त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने उपचार देऊन लोक घरी गेले व्यवस्थित.
साहेब, काय पांडुरंगाला काय साकडं घाल, काय मागणं मागाल?
पांडुरंगाला एकच साकडं घालतो मी का हे महाराष्ट्रातील असंख्य भोळे भाबडे भक्त आहेत ना, हे सुखी झाले पाहिजेत. माझ्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर कायम हसू पाहिजे.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी तुषार पाटील, पंढरपूर. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.